इनका मकसद था आम आदमी पार्टी को तोड़ना, इनका मकसद था केजरीवाल के हौसले को तोड़ना, केजरीवाल की हिम्मत को तोड़ना। सीता मैया को अग्नि परीक्षा देनी पड़ी थी, आज मैं जेल से आया हूं, मैं अपनी अग्नि परीक्षा देने के लिए तैयार हूं। दो दिन के बाद, आज से दो दिन के बाद मैं सीएम की कुर्सी से इस्तीफा देने जा रहा हूं।
नमस्कार, मी Prashant Kadam. आज सतरा सप्टेंबर, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस. पण हा दिवस गाजवलाय तो अरविंद केजरीवाल यांच्या एका राजकीय खेळीनं. गेल्या दहा वर्षांपासून देशामध्ये ईडी आणि सीबीआयचा वापर करून विरोधकांना घाबरवण्याचं, त्यांचे पक्ष फोडण्याचं, सरकार उलथवण्याचं जे राजकारण सुरू आहे त्या सगळ्याला कसं पुरून उरावं, आपले पक्ष टिकवण्यासाठी काय राजकीय हुशारी दाखवावी आणि मुळामध्ये भाजपचा हा डाव त्यांच्यावरतीच कसा उलटवावा याचं एक अत्यंत मूर्तिमंत उदाहरण केजरीवाल यांनी दाखवून दिलं आहे. आज दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि आतिशी मर्लेना यांची मुख्यमंत्रीपदी निवड केलेली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री होणाऱ्या त्या तिसऱ्या महिला असतील सुषमा स्वराज आणि शीला दीक्षित यांच्यानंतर. पण या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल हे एक एक चाली खेळतायत ते खूप शिकण्यासारखं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याकडं अशा पद्धतीचं राजकारण ईडी सीबीआयचं गेल्या पाच वर्षामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये बघितलेलं होतं. पण केजरीवाल यांनी या सगळ्याचा कसा सामना केला हे नीट बघणं गरजेचं आहे. एकतर सलग तिसऱ्यांदा अरविंद केजरीवाल हे दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी आले दोन हजार वीसमध्ये आणि सत्तर पैकी बासष्ट जागा त्यांनी यावेळी जिंकलेल्या होत्या. इतकं प्रचंड बहुमत, विरोधी भाजपला केवळ आठ जागा मिळालेल्या होत्या. पण इतकं बहुमताचं सरकार असताना सुद्धा त्याला अस्वस्थ करण्याचं, या सरकारला पाडण्याचे प्रयत्न दोन हजार एकवीस बावीस पासून सुरू झालेले होते. तेव्हा कोरोनाच्या काळामध्ये दिल्ली सरकारनं जो एक नवीन लिकर पॉलिसीचा एक निर्णय केलेला होता, त्या निर्णयामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत एक एक सहकारी म्हणजे अगदी संजय सिंग, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि नंतर स्वतः अरविंद केजरीवाल या सगळ्यांना तुरुंगामध्ये टाकण्यात आलेलं होतं. तुम्ही कल्पना करा की एखाद्या सरकारमधले हे सगळे बडे मंत्री जेलमध्ये होते. उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया तर तब्बल सतरा महिने जेलमध्ये होते आणि अरविंद केजरीवाल यांना मार्च महिन्यामध्ये अटक झाली. पहिल्यांदा ईडीने अटक केली, नंतर सीबीआयने अटक केली आणि नुकताच दोन दिवसांपूर्वी त्यांना या प्रकरणामध्ये जामीन मिळाला आहे. जेव्हापासून अटक झालेली होती तेव्हापासूनच खरं तर भाजपनं ही मागणी सुरू केलेली होती की अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांना आता या खुर्चीवरती बसण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. पण या सगळ्या प्रकरणामध्ये पाच मुद्दे आपण नीट लक्षात घेतले तर अरविंद केजरीवालांनी कशी हुशारी दाखवली आहे ते तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे राजीनामा कधी द्यायचा याची वेळ केजरीवालांनी स्वतः ठरवली, ती विरोधी भाजपला ठरवू दिली नाही.
म्हणजे जेव्हापासून अटक झाली सातत्यानं असं म्हटलं जात होते की आता त्यांना कुठलाही अधिकार नाहीये, केजरीवालांनी राजीनामा दिला पाहिजे. पण त्यावेळी केजरीवाल सांगत होते की मी तुरुंगातून सरकार चालवेन. अटक होण्याच्या आधी सुद्धा ते एक जनमत तयार करत होते आणि मी तुरुंगात गेलो तरी सुद्धा मुख्यमंत्री राहिलं पाहिजे की नाही याच्याबद्दलचे सर्वे करून घेत होते. आणि एक हुशारी लक्षात घ्या की जर त्यांनी जेलमध्ये असताना राजीनामा दिला असता तर कदाचित भाजपचा एक प्रकारे विजय झालाय, त्यांच्या मागणीपुढं केजरीवाल झुकले असं चित्र तयार झालं असतं आणि कदाचित केजरीवाल जेलमध्ये असताना मग नव्या नेत्याची निवड करून त्याच्यामधून जे काही एक अंतर्गत असंतुष्टता आली असती ती सावरायला त्यांना स्वतःला देखील वेळ मिळाला नसता. पण त्यांनी ती वेळ स्वतः ठरवली. ज्यावेळी सुप्रीम कोर्टानं जामीन दिला ते बाहेर आलेले आहेत, त्यावेळी म्हणजे स्वतः मैदानामध्ये असतानाच दुसऱ्या एका व्यक्तीची निवड केली आहे. आणि केजरीवाल हे सांगतायत की जोपर्यंत जनता मला पुन्हा सांगत नाही तोपर्यंत मी आता या खुर्चीवरती बसणार नाही. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये अगदी म्हणजे पुढच्या सात आठ महिन्यामध्ये दिल्लीच्या निवडणुका आहेत आणि त्यावेळी योग्य वेळ जी आहे ती या राजीनाम्याची केजरीवाल यांनी निवडलेली आहे. दुसरा मुद्दा काय आहे, आतिशी मर्लेना यांचीच निवड केजरीवालांनी का केली आणि जेलमध्ये जे जे जाऊन आले ते सगळे नेते जे आहेत ते याच्यामध्ये बाहेर थांबले एक प्रकारे. म्हणजे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी पण हाच स्टँड घेतला की मी जेलमध्ये जाऊन आलोय तर जोपर्यंत मला जनता पुन्हा सांगत नाही तोपर्यंत मी उपमुख्यमंत्री होणार नाही. केजरीवाल यांच्यानंतर हे सगळे दिग्गज खरं तर शर्यतीमध्ये होते. संजय सिंग ज्येष्ठ आहेत, मनीष सिसोदिया ज्येष्ठ आहेत, पण यांच्यापैकी कुणालाही केजरीवालांनी मुख्यमंत्री केलं नाही, कारण प्रत्येकावरती काही ना काही आरोप झालेला आहे, ते जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. त्याच्याऐवजी संपूर्णपणे फ्रेश चेहरा आणि जो आपल्या विश्वासातला आहे तो आतिशी मर्लेना यांच्या रूपानं केजरीवालांनी निवडला. आता आतिशी मर्लेना या नेमक्या कोण आहेत, त्यांची बॅकग्राऊंड काय हे मी तुम्हाला सांगतोच, पण त्याच्या आधी आपण दुसरा मुद्दा बघूयात. केजरीवालांनी मुख्यमंत्री निवडताना महिला मुख्यमंत्री निवडलेली आहे. खरं तर ज्यावेळी या चर्चा सुरू झालेल्या होत्या तेव्हा सुनीता केजरीवाल, ज्या अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी आहेत, त्यांना केजरीवाल मुख्यमंत्री करतायत का अशी एक चर्चा भाजपनं सुरू केलेली होती. जेव्हा केजरीवाल जेलमध्ये होते तेव्हा त्यांच्या वतीनं जे संदेश वाचण्याचं काम जे आहे ते सुद्धा सुनीता केजरीवाल यांनी केलेलं होतं आणि त्यामुळं सुनीता केजरीवाल अचानक ॲक्टिव्ह होत आहेत असं वाटत होतं. पण त्यांना मुख्यमंत्रीपद न देता आतिशी मर्लेना यांना मुख्यमंत्रीपद केजरीवालांनी दिलं. एक प्रकारे घराणेशाहीचा जो आरोप झाला असता, म्हणजे आमचा पक्ष हा घराणेशाहीचा पक्ष नाही, हे सुद्धा केजरीवाल यांनी या एका निर्णयातून दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळे ही निवड महत्त्वाची आहे.
पुढचा मुद्दा काय आहे तर निवडणुकीला सामोरं जाण्यासाठीची एक अत्यंत महत्त्वाची टॅगलाईन केजरीवाल यांनी या खेळीतून स्वतःसाठी तयार केली आहे. म्हणजे सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद त्यांनी सांभाळलं, इतकी वर्ष कारभार केला, त्याच्यानंतर आता पुन्हा एक सिंपथीचा फॅक्टर त्यांना निवडणुकीच्या आधी सापडलेला आहे. आणि आत्तापासूनच तुम्ही बघा की मेरा केजरीवाल इमानदार है अशा पद्धतीची एक टॅगलाईन सुरू करून त्यांनी या निवडणुकांना सामोरं जाण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे बासष्ट जागा त्यांनी मागच्या वेळी जिंकलेल्या होत्या. या पाच वर्षांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्यावरती सगळ्यात मोठा जो आरोप झालेला आहे तो दिल्लीतल्या या मद्यपरवाना धोरणामधून, आणि भाजपनं अगदी थेट मुख्यमंत्र्यांना अटक करण्यापर्यंत पाऊल उचललं. साहजिक आहे की ज्यावेळी केजरीवाल गुजरातच्या दिशेनं पाऊल टाकत होते, मागची गुजरातची निवडणूक त्यांनी खूप त्वेषानं लढवली आणि तिथूनच भाजपला कदाचित एक भविष्यातला धोका दिसू लागलेला होता. सोबतच केजरीवालांनी दिल्ली पाठोपाठ पंजाब जिंकलं, त्यामुळं राष्ट्रीय पातळीवरती आपला पुढचा चॅलेंजर कोण असू शकतो याची जाणीव कदाचित भाजपला वेळीच आली आणि म्हणून त्यांनी या प्रकरणावरून केजरीवालांना इतकं टार्गेट करायचं ठरवलं. आणि पाचवी गोष्ट लक्षात घ्या, केजरीवालांनी या सगळ्या प्रकरणात काय दाखवून दिली आहे तर पक्ष फुटण्यापासून वाचवलेला आहे. तुम्ही हा पॅटर्न लक्षात घ्या, दिल्लीमध्ये जे झालंय ते याच्या आधी इतर अनेक राज्यांमध्ये झालंय. ईडी, सीबीआयचा वापर करायचा, त्या त्या नेत्यांना घाबरून सोडायचं आणि मग ते पक्ष, ते नेते जे आहेत ते पक्ष बदलतात आणि त्या माध्यमातून पक्ष फोडण्याचं काम सुद्धा अगदी महाराष्ट्रासारख्या अनेक राज्यांमध्ये आपण पाहिलेलं आहे. पण केजरीवाल यांनी इतक्या सगळ्या सीबीआय आणि ईडीच्या केसेस अंगावरती घेऊन इतक्या सगळ्या मंत्र्यांना जेलमध्ये पाठवून सुद्धा आपला पक्ष जो आहे तो अद्याप तरी फुटू दिलेला नाहीये, ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं हा जो एक मास्टर स्ट्रोक म्हणता येईल तो भाजपच्या अंगलट येऊ शकतो का याची चर्चा सुरू झाली आणि हे पाच मुद्दे त्या अर्थानं खूप महत्त्वाचे आहेत. खरं तर अगदी दोन दिवसापूर्वी ज्यावेळी केजरीवाल सुप्रीम कोर्टाचा जामीन मिळाल्यानंतर तुरुंगाच्या बाहेर आले त्याचवेळी त्यांनी ही घोषणा केलेली होती आणि सगळ्यांना चकित केलेलं होतं. मुख्यमंत्री पदाचा आपण राजीनामा देतोय हे सांगताना केजरीवाल नेमकं काय म्हणाले होते ऐका.
दो दिन के बाद, आज से दो दिन के बाद मैं सीएम की कुर्सी से इस्तीफा देने जा रहा हूं और मैं तब तक सीएम की कुर्सी पे नहीं बैठूंगा जब तक जनता अपना फैसला ना सुना दे. मैं जनता के बीच में जाऊंगा, गली गली में जाऊंगा, घर घर में जाऊंगा और जब तक जनता अपना फैसला ना सुना दे कि केजरीवाल ईमानदार है, तब तक मैं सीएम की कुर्सी के ऊपर नहीं बैठूंगा. आज से कुछ महीने बाद चुनाव है.
दिल्ली के चुनाव में। मैं जनता को निवेदन करना चाहता हूं, अपील करना चाहता हूं, अगर आपको लगता है केजरीवाल ईमानदार है, मेरे पक्ष में वोट दे देना। अगर आपको लगता है केजरीवाल गुनाहगार है, मेरे को वोट मत देना।
केजरीवाल वारंवार सांगतायत की भाजपला आमचा पक्ष फोडायचा होता, म्हणूनच त्यांनी आमच्या विरोधात हे सगळं कटकारस्थान रचलेलं होतं, पण आम्ही तो फुटू देणार नाही, आमचं सरकार आम्ही परत आणून दाखवू. साहजिक आहे की दिल्लीमध्ये ज्या शिक्षणाच्या मॉडेलची चर्चा होत असते, ज्या एज्युके म्हणजे अगदी मोफत विजेच्या मॉडेलची चर्चा होत असते, त्या शिक्षण मंत्र्यांना मनीष सिसोदियांना सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये जेलमध्ये जावं लागलं होतं. आणि म्हणून हे वेगळ्या राजकारणाचा नारा देत आलेले राजकारणी भ्रष्ट आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न भाजप या माध्यमातून करत होती. पण केजरीवालांनी हे सगळं प्रकरण शांततेनं, संयमानं हाताळलं आणि योग्य वेळी राजीनामा देऊन आता डाव जो आहे तो भाजपच्या गोटामध्ये पलटवलेला आहे. भाजपवरती आरोप करताना सुद्धा ते काय म्हणाले होते या भाषणामध्ये ऐका.
से पचानवे साल के बाद इस देश के अंदर इतनी क्रूर और अत्याचारी सरकार आएगी कि अंग्रेजों को भी पीछे छोड़ देगी। दोस्तों, मुझे जेल क्यों भेजा इन लोगों ने? ऐसा नहीं कि केजरीवाल ने कोई भ्रष्टाचार भ्रष्टाचार किया, वो इनको भी पता है, मेरे को भी पता है, आपको भी पता है। इन्होंने जेल क्यों भेजा मेरे को? इनका मकसद था आम आदमी पार्टी को तोड़ना, इनका मकसद था केजरीवाल के हौसले को तोड़ना, केजरीवाल की हिम्मत को तोड़ना। इन्होंने फॉर्मूला बना रखा है। आप देख रहे हो किस तरह से एम एल ए तोड़ दो, एम एल ए खरीद लो, ई डी भेज के डरा दो, सी बी आई भेज के डरा दो, फर्जी केस कर दो, जेल में डाल दो, पार्टी तोड़ दो। महाराष्ट्र में कैसे उन्होंने दो दो राष्ट्रीय पार्टियां तोड़ दी, पार्टी तोड़ दो, सरकारें गिरा दो और अपनी सरकार बना लो। इनको यह लग रहा था केजरीवाल को जेल भेज देंगे तो दिल्ली में इनकी पार्टी टूट जाएगी, दिल्ली में बी जे पी की सरकार बना लेंगे। इनको लग रहा था पंजाब की सरकार तोड़ के पंजाब में हम अपनी सरकार बना लेंगे, इनके एम एल ए तोड़ लेंगे। लेकिन हमारी पार्टी नहीं टूटी, हमारे एम एल ए नहीं टूटे, हमारे एम एल ए तो छोड़ो, कार्यकर्ता भी नहीं टूटे।
आता ज्या आतिशी मर्लेना यांची केजरीवाल यांनी निवड केली आहे ती निवड करताना त्यांनी कुठले कुठले मुद्दे लक्षात घेतलेत. एकतर आतिशी मर्लेना या दोन हजार तेरा पासून आम आदमी पक्षामध्ये खूप सक्रिय आहेत. तेव्हा सुद्धा पक्षाचा पहिला जाहीरनामा तयार करताना जी टीम होती त्याच्यामध्ये त्या खूप सक्रिय होत्या. आणि असं म्हटलं जातं की सुरुवातीला योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांच्या त्या अधिक जवळच्या होत्या, पण ज्यावेळी आम आदमी पक्षामध्ये ती एक फूट पडलेली होती, हे दोघे बाहेर गेले, तेव्हा योग्य वेळी आतिशी मर्लेना यांनी युटर्न केला आणि नंतर त्या केजरीवाल यांच्या विश्वासू बनल्या. ज्यावेळी मनीष सिसोदिया शिक्षण मंत्री म्हणून काम करत होते आणि दिल्लीची एज्युकेशन पॉलिसी खूप चर्चेत आलेली होती सरकारी शाळांना चांगलं बनवण्याची, त्या सगळ्या कामामध्ये सुद्धा आतिशी मर्लेना या मनीष सिसोदियांच्या सोबत काम करत होत्या. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी गौतम गंभीर यांच्या विरोधात आतिशी मर्लेनांना आपनं तिकीट दिलेलं होतं, पण त्यावेळी त्या पराभूत झाल्या. पण नंतर दोन हजार वीसमध्ये कालकाजी विधानसभा मतदारसंघातून त्यांना आपनं तिकीट दिलं आणि त्या पहिल्यांदा आमदार बनल्या. म्हणजे पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर त्याच कार्यकाळामध्ये थेट मंत्री मुख्यमंत्री बनण्याचा मान जो आहे तो आतिशी मर्लेनांना मिळालेला आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून याचे संकेत मिळत पण होते, कारण पंधरा ऑगस्टच्या दिवशी जेव्हा स्वतः मुख्यमंत्री जेलमध्ये होते केजरीवाल, त्यावेळी तो तिरंगा ध्वज फडकवण्याचा मान कुणाला मिळालेला होता तर तो आतिशी मर्लेना यांना. आणि इतके सगळे मंत्री जेलमध्ये असताना सर्वाधिक खात्यांचा कारभार, जवळपास नऊ ते दहा खात्यांचा कारभार या आतिशी मर्लेना सांभाळत होत्या आणि त्यामुळं त्याच नवीन मुख्यमंत्री असतील असं म्हटलं जात होतं. राघव चड्डा, संजय सिंग, त्याच्यानंतर सौरभ भारद्वाज या इतरही अनेक नेत्यांची नावं चर्चेमध्ये होती, पण महिला आणि सोबतच विश्वासू असा चेहरा निवडून केजरीवाल यांनी हा डाव जो आहे तो भाजपवरती पलटवलेला आहे. तुरुंगामध्ये जाऊन आल्यानंतर नेता आणखीन निर्भीड होतो हे पुन्हा पुन्हा दिसतं. कर्नाटकमध्ये तुम्ही बघा, डी के शिवकुमार एवढ्या सगळ्या केसेस अंगावरती घेऊन उपमुख्यमंत्री झाले, कर्नाटकमध्ये सरकार आलं काँग्रेसचं. तेलंगणामध्ये रेवंता रेड्डी यांना सुद्धा जेलमध्ये पाठवण्यात आलेलं होतं, जेलमध्ये जाऊन आले आणि पुन्हा मुख्यमंत्री बनले. दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्रामध्ये मात्र अशी हिंमत अनेकांनी दाखवली नाही. अजित पवारांच्या विरोधात इतक्या सगळ्या केसेस होत्या, पण शेवटी त्यांनी काय केलं हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं केजरीवाल यांनी ईडी आणि सीबीआयच्या या सगळ्या राजकारणाला कसं सामोरं जावं याचा एक वस्तुपाठ घालून दिलाय का, हे तुम्हाला पटतंय का? आणि कुठला निर्णय त्यांचा तुम्हाला योग्य वाटतोय, त्यांची निवड मुख्यमंत्री पदाची जी त्यांनी केली आहे ती योग्य वाटते का, कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. धन्यवाद.